याचे 1.95.
1.95. दाती कशी आहेत?
दाताला सहा सहा आहेत.
सहा सहा आहेत का? कुठले तो?
हुंडे.
हुंड्याचे. बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दाती, मोठ्या मापाचा जोड आहे, पिवळा कलर, किमतीला 1.95 सांगायले. हळी बाजारात जसा जोड राहतो का मित्रांनो तसं एकदम मोठ्या मापाचा जोड आहे. आकर्षक दिसायला गिसायला बघून घ्या, एकदम भारी या. कामाचे एकदम पक्के असतील, उभाट्या लावून द्यायचे.
उभाट्या लावून देतो.
एक शिक्का जोड दिसायला, कलरला गिलरला शिर हायटीला गिटाला एक शिक्का दिसायला एकच आहे.
एकच आहे.
आपलं कोणता तालुका येते?
कंधार.
कंधार, जिल्हा नांदेड. तर बघा मित्रांनो, एकदम एक शिक्का आकर्षक अशी जोडी मित्रांनो, दाताला सहा सहा आहे, किमतीला 1,95,000 सांगायले. एकदम पायात घेत एकदम निर्मळ आहेत मित्रांनो वासरं. कशा कामाला तुम्ही हाणून घ्या याची गॅरंटी दिली जाईल मित्रांनो. एकदम हळीच्या बैल बाजार जसा बैल जोड राहतो त्या क्वालिटीमध्ये मित्रांनो बघून घ्या. सांगायला 1.95 सांगायला, व्यवहारात आलो काय कमी रमी. आपला नाव नंबर काय मामा?
Vitthal Hari Shinde.
Mobile number?
9561509814.
व्यवहारात आलं होईन कमी रमी.
हो.
ठीक आहे. तर मित्रांनो व्यवहारात आलं काय कमी रमी होईल. एकदम आकर्षक देखना जोड आहे मित्रांनो, घ्यायचा त्यांनी कॉल करा. सांगायला पाहिजे 1.5 सांगितलं का?
1.5.
राती आदत आहे का?
हा हा एकच पडा एक वर्ष.
आदतमध्ये. बरं बरं बरं. पालत्या कोणाला लहान आहे.
आता हाणले.
हे कोणाचे आहेत? ते तुमचेच आहेत का? भावाचे आहेत का? कुठीकडे गेले ते?
कोण?
हो, हे बैलवाले का गेलेत का? बरं. हे जे 1.5 म्हणले का? व्यवहारात आलं होईन काय कमी रमी? व्यवहारात कमी रमी होईन.
हो होती.
बरं. आपला नाव नंबर काय मा?
नंबर हा
मोबाईल नंबर तुमचा?
83 29 90 9 24.
83 29 90 9 24. आपले जे काय म्हणाले काळ्या वांड्याचे मामा?
1.60.
1.60 सांगायले का? बरं. फेसबुकवर टाकलेले होते काही आपले? सुंदर बकासूर नाव आहे का इथं? बरोबर बरोबर. बघतो आम्ही फेसबुक हे त्याच्यानं म्हणालो. कसे दाताला मामा हे?
दोन दोन
दोन्ही पण दोन दोन आहेत. कामाला तर पक्की असते ना सगळ्या, गॅरंटी द्यायची. काय मारत गिरत काय नाही ना?
काहीच नाही, काहीच.
तर बघा मित्रांनो, काळ्या भांड्या कलरमध्ये वासर आले, एकदम आकर्षक वासर आहेत, बघू शकता. मोठ्या मापाचे इथं, दाताला दोन दोन दातमध्ये, किमतीला 1,60,000 सांगायले ना. एकदम आकर्षक काळ्या भांड्या कलरमधले वासर आहेत मित्रांनो, शेतकऱ्याचे इथं. आपण कुठलं गाव मामा आपलं?
हाडोळी जागीर.
हाडोळी जागिरीचे का? बरं. बघून घ्या मित्रांनो, पायाला गेला एकदम सरळ आहेत मित्रांनो, मस्त करायला बघून घ्या. दोन दोन दातमध्ये वासर आहेत मित्रांनो. कामाला कसे हाणून घ्या तुम्ही याची खात्री दिली. आपला नाव नंबर काय मामा?
कोंडीबा संभाजी.
हरण्या कलरमध्ये. कुठले सोयरे हो?
मुखेड.
मुखेडीचे आहेत का?
मुखेड जवळ शिकारा गाव.
शिकार आहे. दाताला
दादा आले दादा.
काय म्हणाले याचे?
एक दहा.
1.10. दाताला आले. बघा मित्रांनो, मुखेडपशी शिकारा गाव आहे. दाताला नेटके आलेले तर किमतीला 1,10,000 सांगायले. चांगल्या हरण्या कलरमध्ये वासरे आहेत मित्रांनो. कामाला पक्के.
कामाला पक्के.
बघा मित्रांनो, एकदम आकर्षक असे जोडे हिजाराचे आहेत. किमतीला 1,10,000 सांगायले. व्यवहारात आलो काय कमी रमी होईल मित्रांनो. आपला नाव नंबर काय सर? नाव नंबर आपला?
नाव Datta Raja Chauhan.
हां, Mobile number?
Mobile number 750731 5938.
हां, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आकर्षक जोड आहेत मित्रांनो. 1,10,000 सांगायले, नेटके दाताला आले. व्यवहारात आल्यावर काय कमी रमी होईल मित्रांनो. आदतमध्ये आहेत का? कामाला झोपाय की बाय? हां, मारत गिरत नाही ना? तर बघा मित्रांनो, देवणीमध्ये इथं आदतमध्ये वासरं कामाला गिमाला झोपलेले इथं. आपलं गाव कोणतं आहे बाय? इळेगावचे आहेत का? काय सांगायला याची?
जोडीचे 80.
80 सांगायले का? तर बघा मित्रांनो, आदतमधले वासरं इथं 80,000 किमतीला सांगायलेत. कामाला गिमाला झोपले आहेत मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे वासरे आहेत. गाव इळेगाव. काही व्यवहारात आलं का कमी रमी होईल. आपला नाव नंबर काय हो?
सुदर्शन शेळके.
Mobile number?
9373 59 47 47.
हां हां. तर मित्रांनो, नाव नंबर द्यायला ज्यांना घ्यायचं असते त्यांनी कॉल करा. विनाकारण कोणी फोन करू नका. चांगले वासर घ्यायचे त्यांनी नक्की कॉल करा.
बोलायचे 85.
आदत आहेत का?
हा, आता तो.
कामाला वखरा पालता खोडायला का लावलेले का?
हा, लावलेले.
एकच आहे आपला जोडे.
हा, एकच.
कुठले तो आहे?
पोलीस
पोलीस वाडीचे आहेत का? काय मारत गिरत नाही ना काही?
नाही नाही.
व्यवहारात आले होईन काय कमी रमी?
हो, होते ना.
आपला नाव नंबर काय हो?
देवीदास गुलाब कंधारे.
Mobile number?
8766 71 0506.
8766 71 0506. अरे बघा मित्रांनो, हे कुठले तो सरू?
महत्वाचे
हा,
75 75 एकाची.
गाव कोणतं म्हणले सरू?
चेंडू.
पेंडूचे आहेत का? कसे दाताला
6-6 जातो.
काय म्हणाले
काय म्हणला?
किंमत काय म्हणाली म्हणलं? 1.25. तर बघा मित्रांनो, गाव पेंडूचे बैल आहेत मित्रांनो. दाताला 6-6 दात आहेत. 1.25 लाख रुपये किंमत सांगायली. काही व्यवहारात आलं काय कमी रमी होईल. कामाची किंमती पक्के आहेत मित्रांनो, बघून घ्या.
बैलानं पाणी ते केलं का घरचे?
मोठ्या मापामध्ये आहेत मित्रांनो वासरं. काही व्यवहारात आलं काही कमी रमी होईल मित्रांनो.
ह्याला करावं होती मग.
चढून दाखवतोस की बाबा सगळा बाजार.
कुठले सोयर हो? रामतीरथचे आहेत का? कसे आहेत हो दाताला ना? दाताला
दाताला आदत आहे दोन्ही बी.
दोन्ही पण आदत आहे का?
दोन्ही पण आदत. आपला 21, एकालाच 21,
जोडीचे काय सांगायले?
जोडीचे 180.
180 सांगायले. काही मारे गिरे काही काही बटाना काही बट शांत कामाला हाणलेले.
काहीच नाही मारण्यात, काही नाही, शांत एकदम. कामाला लावून देऊत आपण.
तर बघा मित्रांनो, 1,80,000 सांगायली किंमत. कामाला गिमाला मारण्याची पूर्ण खात्री दिली जाईल. रामतीरथची आद्यातमध्ये मोठाले वासरेत मित्रांनो. गाव कोणतं? राम काय म्हणायलो पाहुणे वयचे? हा
1.10.
एकदा सांगायला. दाताला कसे आलेले काय?
नेमकेच आहेत.
नेटके आलेले. किती एकच जोड आहे का आपला हे? गाव कोणतं येते बाय? गाव पारव्याचे आहेत का?
पारवा.
कामाला की मला पूर्ण पक्के आहेत. आपला नाव नंबर काय बाय?
करण आपाराव कराळे.
Mobile number?
93 56 93 43 20.
93 56 93.
1.10.
दाताला झालेली ना?
अगदी तिथले.
नगदी जुटले. एकच जोड आहे आपला हे. एकच आहे, एकच आहे. कुठले ते? पेनूर. बरं, कामाला की मला पक्के असते, सगळी गॅरंटी. आपलं नाव नंबर काय बाय?
70 57 16 78 39.
70 57 16 78 39. आपलं नाव?
दीपक ज्ञानोबा गवते, राहणार पेनूर.
व्यवहारात आले होईन कमी रेंज. दाताला दोन आहे ना?
त्याचे 170.
तर बघा मित्रांनो, दाताला दोन दात वासरू, किमतीला 75 सांगायले. कामाला गिमाला चाललेलं वासरू आहे. हे पण वासरू यांच्याच आहे मित्रांनो, रामतीरथच आहे. बघू शकता, एकदम आकर्षक वासरू आहे. असा कुठं गोमबट्टा भोवरा काही नाही मित्रांनो, पाय घ्यायत एकदम निर्मळ आहे.